सुमारे 3.5 वर्षाच्या प्रदीर्घ अंधाऱ्या पारतंत्र्याने काळवंडलेल्या कालखंडात छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने राजपद प्राप्त झाले. जनताशिवाय जनार्दनाने आपले तारणहार छत्रपती शिवरायांना जाणता राजा हा मानाचा किताब बहाल केला. महाराष्ट्र भूमीत शिवरायांनी अथक पराक्रमाने स्वराज्याची स्थापना केली. शिवरायांनी बादशाह आणि सुलतानाच्या मगरमिठीतून प्रजेला मुक्त केले. अशा या जाणता राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या या काही गोष्टी तुम्हाला माहीतच असल्या पाहिजे. नंबर 1, शिवरायांचा जन्म. शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. माता जिजाबाई आणि वडील शहाजी यांनी त्यांची जडणघडण केली. सुसंस्कार, शिक्षण, युद्धशास्त्र, राजकारण, न्यायशास्त्र, प्रजाहितदक्ष राज्यकारभार यात शिवराय तरबेज झाले. आणि एके दिवशी शिवरायांनी आपले सहकारी मरद मावळे यांच्या सहाय्याने महाराष्ट्रात स्वराज्याचे तोरण बांधले. नंबर 2, गनिमी कावा. शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याचा वापर अत्यंत चाणक्य पद्धतीने केला. गनिमी कावा हे एक युद्धतंत्र आहे. महाराष्ट्रातील डोंगर दऱ्यांचा योग्य पद्धतीने वापर करत शिवरायांनी बलाढ्य शत्रूलाही गनिमी काव्याच्या माध्यमातून धूळ चारल्याचे अनेक उदाहरणे आपल्याला देता येतील. नंबर 3, आरमाराची स्थापना. महाराष्ट्राला शेकडो किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे. त्यामुळे शत्रू समुद्रामार्गे हल्ला करू शकतो हे शिवरायांनी नेमकेपणाने हेरले होते. स्वराज्याच्या संरक्षणासाठी शिवाजी महाराजांनी आरमाराची स्थापना केली. ज्याचा आरमार त्याचा समुद्र असे अनेक धोरण शिवाजी महाराजांनी राबवले. किनारपट्टीवर अनेक जलदुर्ग उभारून स्वराज्याच्या सीमा संरक्षित केल्या. विजयदुर्ग, सिंधुदुर्ग हे त्यांच्या दृष्टीचे प्रतीकच मानायला हवे. नंबर 4, शिवरायांचे गडकिल्ले. शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना सुमारे 400 गड आपल्या अधिपत्याखाली आणले होते. काही गड त्यांनी स्वतः बांधले तर काही गड लढाया करून जिंकले. महाराजांचा एक एक गड किल्ला म्हणजे स्थापत्यशास्त्र, व्यवस्थापन आणि गनिमी काव्याचे प्रतीक आहे. नंबर 5, तोरणागडावर विजय. इसवी सन 1674 मध्ये 17 वर्षाचे असताना शिवाजी महाराजांनी आदिलशहाच्या ताब्यात तोरणागड जिंकला आणि स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. तोरणागड हे स्वराज्याचे तोरणच ठरले. याच वर्षी शिवाजी महाराजांनी कोंढाणा आणि पुरंदर हे किल्ले आदिलशहाकडून जिंकून पुणे प्रांतावर पूर्णपणे नियंत्रण मिळवले. याशिवाय तोरणागडासमोरील मुरुंब देवाचा डोंगर जिंकून त्यांनी डागडुजी केली व त्याचे नाव त्यांनी राजगड असे ठेवले. नंबर 6, राज्याभिषेक. 6 जून 1674 रोजी शिवरायांचा राजगडावर अभिषेक करण्यात आला. त्या दिवसापासून शिवाजी महाराजांनी शिवराज्याभिषेक शक सुरू केला आणि शिवराय हे चलन जारी केले. फारसी संस्कृत शब्दकोश बनवला गेला. यामध्ये फारसी जागी संस्कृत शब्द वापरणे यासाठी हुकूम जारी केले. नंबर 7, अष्टप्रधान मंडळ.
शिवरायांच्या स्वराज्यात अष्टप्रधान मंडळाचे महत्त्व अनन्यसाधारण होते. अष्टप्रधान मंडळात 8 मंत्री होते. 30 विभागात त्यांचे काम विभागले गेले होते. या 30 विभागातील कामाच्या व्यवस्थापनासाठी 600 कर्मचारी नेमण्यात आले होते. महाराजांसमोर येणाऱ्या प्रकरणांचा समोरासमोर निकाल लावला जात असे. नंबर 8, शिक्षा व कठोर प्रशासन. महाराजांनी स्वराज्यात स्त्रियांवर अन्याय, अत्याचार व हिंसाचार करणाऱ्यांना कठोर शिक्षेची तरतूद केली होती. महिलांना त्रास देणाऱ्यांना शिवाजी महाराजांनी कठोर शासन केल्याची अनेक उदाहरणे देता येतील. महाराजांच्या दरबारात सुनावणीसाठी आलेले प्रकरण तातडीने समोरासमोर तडीस नेले जायचे.